पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल परिवाराचे एकीकरण आणि मनसे महाविकास आघाडीचे नेते एकत्र आल्यामुळे पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत मोठी चुरस निर्माण होणार असल्याचं म्हटलं जात असून पंढरपूर शहरातील पारंपरिक परिचारक विरोधक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माजी नगरसेवक, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी आणि नगराध्यक्ष तसंच नगरसेवक पदाचे दावेदार यांच्यात मोठा उत्साह संचारल्याचं दिसून येत आहे. नगराध्यक्ष पदासाठी प्रणिता भालके यांचं नाव विरोधी आघाडीकडून जवळपास निश्चित झालं असून त्याचबरोबर पंढरपूर शहरातील 18 प्रभागातील 36 नगरसेवक पदासाठी इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्याचं आज भगीरथ भालके यांच्या निवासस्थानी त्यांच्या मुलाखती घेण्याचं सुरू झालं आहे. प्रभागात केलेले काम, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी घेतलेल्या आक्रमक भूमिका, विविध प्रश्नांसाठी केलेला पाठपुरावा तसेच निवडून येण्याची क्षमता लक्षात घेत उमेदवार निश्चित केले जाणार असल्याचं समजतंय. आज सकाळपासूनच भगीरथ भालके यांच्या पंढरपुरातील निवासस्थानी मुलाखतीसाठी इच्छुकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत असून भगीरथ भालके, मनसेचे नेते दिलीप धोत्रे, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे हे इच्छुकांकडून त्यांचे प्रस्ताव दाखल करून घेत विविध माहिती संकलित करीत असल्याचं दिसून आलं. तर अनेक इच्छुकांनी आपण आपल्या प्रभागात जनतेच्या प्रश्नासाठी केलेला पाठपुरावा मांडत व विधानसभा निवडणुकीत पार पडलेली भूमिका सांगत आपलीच उमेदवारी कशी योग्य आहे हे पटवून देताना दिसून येत आहेत. आता आमची उमेदवारी निश्चित करताना आमदार अभिजित पाटील, भगीरथ भालके, कल्याणराव काळे, मनसेचे नेते दिलीप धोत्रे तसेच घटक पक्षांचे प्रमुख अधिकारी यांच्या बैठकीनंतर संभाव्य यादी पुढे येईल असं म्हटलं जात आहे.